आमची मुलं आहेत, आम्ही आम्हाला आमची मुलं वाटली पाहिजेत. तुम्ही पास झालात आनंद आहे, पण जीवनात जाऊन तुम्ही यापुढे अशी अपेक्षा करू नका की हरेक घडीला तुम्हाला श शंभर टक्के मार्क मिळणार किंवा शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार, अशी अपेक्षा करणं चुकीचं होणार आहे. आपण झटायचं, आपण आपला जीव प्राण करून सगळ्या पाठीशी उभं राहण्यासाठी एक एक विषय जो आहे तो आपण उचलायचा, त्याच्या एकदम मुळाला जायचं, त्याची जेवढी अभ्यास करता येईल तेवढी आपण अभ्यास करण्याची तयारी ठेवायची. पण जर यदाकदाचित तुम्हाला जर अपयश मिळालं तरी त्याच्या पुढचा विचार करायचा की आज मला देवाने हे अपयश दिलेलं आहे, यापुढे मला चांगलं यश मिळणार म्हणून अशी अपेक्षा आपण करायची. कारण या जीवनामध्ये सगळ्यांना सगळीकडे यश मिळत नाही. जीवन सदोदित यश देण्यासाठी नाही, म्हणून या यशाच्या आणि अपयशाच्या पलीकडे जाणं हा आपला हिंदू धर्मातला संस्कार आहे.